हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे.
सगळं आहे, सगळी सिस्टीम आपली. ए सुट्ट्या काय तिकडनं सुट्ट्या घेऊन ये. किती पाहिजे मी आता काय सांगू तुला, सगळे सुट्ट्या घेऊन ये.
वैष्णवी आम्हाला पण द्या गजरा, छान वाटते ना फुलं. हो आले. जो विचारने मेला तो कायमचा मेला व जो अविचारा अविचाराने मेला तो पुन्हा मरण्याकरिता जन्मलाच म्हणून समजावे. ओम नमः शिवाय.
ओम नमः.
चल.
पाणी टाकायला काय उपयोग नाही एवढं पाणी.
महानवमीला वैष्णवीच्या शाळेमध्ये कार्यक्रम होता, तर अशा पद्धतीने वैष्णवी तयार होऊन शाळेमध्ये गेलेली. नवरात्र उत्सवामध्ये नऊ दिवस माझे उपवास होते आणि महानवमीला उपवास सुटणार होते, त्यामुळे महानवमीला मी पुरणपोळीचा स्वयंपाक तयार केलेला. पुरणपोळीचा स्वयंपाक मी सकाळीच तयार केलेला, त्यामुळे मुलांच्या डब्यालाही मी puranpoli च दिलेली आणि उपवास आहे तो मी संध्याकाळी चार पाच वाजता सोडलेला. आणि त्याच दिवशी महानवमीला शस्त्रांची सुद्धा पूजा करायची होती, त्यामुळे मी देवपूजा आणि शस्त्रांची पूजासुद्धा त्याच दिवशी केलेली.
puranpoli ची पूर्ण रेसिपी आपण चॅनलवरती पहिल्यांदाच पोस्ट केलेली आहे, त्यामुळे या वेळेला केलेली नाही आहे. तर हा आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.